मुंबईला पाणीपुरवठा करणारं शहापूरचं तानसा धरण आता ओव्हरफ्लो झालंय. काल धरणाचे दोन दरवाजे उघडले, धरण ओव्हरफ्लो होऊन वाहू लागले आणि त्याच्यामुळे आता मुंबईकरांचं पाण्याचं टेन्शन काहीसं कमी झालंय असं म्हणता येईल. मागच्या आठवड्याभरापासून शहापूर तालुक्यामध्ये सतत पाऊस कोसळतोय, त्याच्यामुळे तानसा धरण सध्या वाहत आहे. हे दृश्य सध्या आपण बघतोय. दोन स्वयंचलित दरवाजे सुद्धा धरणाचे उघडले गेलेले आहेत आणि त्यातून विसर्ग सुरू आहे. तानसा धरणाखालील गावं, वाड्या, पाड्यांमधील रहिवाशांनी सावध राहावं अशा सूचना जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाकडून दिल्या गेल्या आहेत. प्रतिनिधी उमेश पाटील यांच्याकडून अपडेट्स घेणार आहोत. उमेश, या सगळ्या तानसा धरणाच्या खाली जे कोणी लोक राहत असतील त्यांना नेमक्या काय सूचना दिलेल्या आहेत या सगळ्या पार्श्वभूमीवर?
कालच्याच दिवशी म्हणजे जसं धरण ओव्हरफ्लो झालं त्याच्या एक दिवस अगोदर प्रशासनाकडनं धरण क्षेत्रात आणि धरण नदीलगत जी काही गावं होती त्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला होता. ज्यामध्ये शहापूर तालुक्यातील 9, भिवंडी तालुक्यातील 9, वाडा तालुक्यातील 3 आणि वसई तालुक्यातील एकूण 12 म्हणजे अशा 33 गाव वाड्या पाड्यांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनाकडनं देण्यात आला होता.
हम्म हम्म हम्म
भोगावती नदीवर वसलेलं हे जे धरण आहे तानसा धरण, हे काल साधारण 4:15च्या सुमारास ओव्हरफ्लो झालं. सुरुवातीला या धरणाचे 2 दरवाजे उघडण्यात आले होते. त्यानंतर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या धरणाचे एकूण 12 दरवाजे उघडण्यात आले होते, ज्यातून 12,155 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू होता.
हम्म
अजूनही या क्षेत्रात म्हणजे आता 10वा दिवस आहे, सतत मुसळधार पाऊस सुरूच आहे.
जी
पाण्याची पातळी ही वाढतच आहे. त्यामुळे सध्या या धरणातनं 12,155 क्युसेक्सचा जो विसर्ग आहे तो सुरू आहे.
हम्म
आजूबाजूच्या गावपाड्यांना सतर्कतेचा इशारा दिल्यामुळे प्रशासन या ठिकाणी अलर्ट मोडवर आहे आणि संपूर्ण परिस्थितीवर किंवा संभाव्य परिस्थितीवर त्यांची नजर आहे.
जी
आणि सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की मुंबईला पाणी पुरवठा करणारा या शहापूर तालुक्यातील भातसा, तानसा, ऊर्ध्व वैतरणा, मोडकसागर आणि मध्य वैतरणा या सगळ्या धरणांची आताची एकूण जी पाणी म्हणजे संपूर्ण धरण मिळून जी काही पाण्याची क्षमता आहे सध्याची ती 60% आल्यामुळे मुंबईचं जे पाणी संकट आहे ते टळलेलं आहे.
हम्म
मुंबईच्या पाण्याची व्यवस्था आजच्या घडीला या ठिकाणी झालेली दिसते.
जी अगदी. आणि त्याच्यामुळे आता जनजीवनावर एकंदरीत या पाण्याचा परिणाम होऊ शकतो आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापन कक्ष मात्र फार सावध आहे असं म्हणता येईल. धन्यवाद उमेश दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.